नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण मोस्ट रिक्वेस्टेड अशी एक रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे मोमोज. तर आज आपण व्हेज स्टीम मोमोज हे बघणार आहोत. आणि हो, या मोमोजची चटणी कशी करायची हे मी याची रेसिपी आधी टाकलेली आहे, तुम्ही जर का अजून ती बघितलेली नसेल तर जाऊन नक्की बघा. तर चला आता आपण बघूयात मोमोजसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे पाणी घेतलेलं आहे, त्यानंतर मैदा घेतलेला आहे. 2 कप मैदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपण 2 कप मैदा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर तेल घ्यायचं आहे, साधारण 2 ते 3 टेबलस्पून मी इथे तेल घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि आता हे एकदा आपल्याला हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे सगळं मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टच मळायचं, जास्त असं सैल नाही, जेणेकरून आपल्याला मोमोजला चांगला शेप देता येईल. तर हे आता आपण मळून घेऊ. तर आपण मळून ठेवलेलं आहे. आता हे आपल्याला रेस्टला ठेवायचं आहे साधारण अर्धा तास. तोपर्यंत आपण बॅटरसाठी काय काय साहित्य लागतंय ते बघून घेऊया. तर त्यासाठी मी इथे अर्धा कोबी असा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर 2 कांदे बारीक कट केलेले आहेत.
गाजर घेतलेला आहे. साधारण मी 4 छोटेवाले जे गाजर असतात ते खिसून घेतलेले आहेत. तसंच त्या गाजराचं जे साल आहे ते काढायचं. त्यानंतर सिमला मिरची घेतलेली आहे, 2 सिमला मिरची बारीक कट करून घेतल्यात. त्यानंतर चवीनुसार मीठ, ग्रीन चिली सॉस, त्यानंतर काळी मिरी पूड घेतलेली आहे थोडीशी, 1 टेबलस्पून. मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखटाच्या आहेत, 1 टेबलस्पून सोया सॉस. त्यानंतर अद्रक आणि लसूण हे आपण कांडून घेतलेलं आहे. चला तर आता आपण बॅटर तयार करून घेऊयात. आणि हे सगळं मेजरमेंट मी या स्पूनने घेतलेलं आहे. चला तर आता आपण बॅटर तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, ते गरम करायला ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती स्लोच ठेवलेली आहे. तेल गरम झालं आहे तर आता आपण यामध्ये अद्रक आणि लसूण जे आपण कांडून घेतलं होतं ते टाकून घेऊ. याचा तडका एकदम छान असा बसला पाहिजे आपल्या बॅटरला, म्हणजे खूप मस्त अशी चव येते. गॅसची फ्लेम आता हायच ठेवायची, थोडीशी मीडियम टू हायमध्ये. त्याचा कच्चेपणा जो आहे अद्रक आणि लसूणचा तो गेला पाहिजे. चांगलं असं फ्राय करून घ्यायचं. तर अद्रक आणि लसूण इथे खूप मस्त असं फ्राय झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये कांदा टाकून घेऊयात, थोडंसं मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम जी आहे ती हायच ठेवायची, मीडियम टू हायमध्ये. त्यानंतर यामध्ये आपण सिमला मिरची टाकून घेऊयात. हे सगळं चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर कोबी टाकून घेऊ, चांगलं मिक्स करायचं. प्रत्येक हे टाकलं की थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर खिसलेलं जे गाजर आहे ते टाकून घेऊयात.
आपण हे गाजर खिसायच्या आधी त्याचं साल जे आहे ते काढून घेतलं होतं, जेणेकरून त्याचे जे केस आहेत गाजराचे ते मध्ये नाही येणार आपल्या खाण्यामध्ये. तर हाय फ्लेमवरती हे असं चांगलं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. हाय फ्लेमवरती का करायचं तर त्यामध्ये आपल्याला पाणी नको आहे. त्याच्यामधलं जे पाणी आहे ते हाय फ्लेमवरती जर का आपण हे चांगलं फ्राय केलं तर ते पाणी निघून जाईल आणि ते खूप चांगले असे फ्राय होतील आपले जे व्हेजिटेबल्स आपण जे टाकलेले आहेत ते. त्यानंतर मी ते थोडंसं तेल टाकून घेते आहे. माझ्याकडून जी मिरची टाकायची राहिली होती आधी ती मी आता टाकून घेते. यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे मध्ये आणि मिरच्या टाकून घेते. तुम्ही या मिरच्या अद्रक लसूण सोबतच टाकल्यात तरीही चालेल, माझ्याकडून राहून गेल्या होता म्हणून मी आत्ता टाकल्या आहेत. चांगलं मिक्स करून घ्यायच्या, थोडंसं फ्राय करून घ्यायच्या आधी त्या तेलामध्ये मध्येच, आणि मग हे आपण सगळं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, त्यासोबतच soya sauce, green chilli sauce, त्यानंतर काळी मिरी पूड, आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. साधारण आपल्याला हे 6 ते 7 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे चांगलं. तर हे आता फ्राय झालेलं आहे. मी गॅसची फ्लेम बंद केली आहे. आता हे आपण थंड करून घेऊ. तर इथे आपलं मळून झालेलं पीठ जे आहे ते पण रेस्टला ठेवलं होतं, ते पण झालं आहे चांगलं. तुम्ही बघू शकता किती स्मूथ असं झालेलं आहे. त्याला हातानेच थोडंसं असं स्मूथ करून घ्यायचं. थोडंसं घट्ट पाहिजे म्हणजे जेणेकरून आपल्याला मोमोजला चांगला शेप देता येईल. तर आता ह्याचे आपण छोटे छोटे असे गोळे करून घेऊयात. तुम्हाला जेवढा आकाराचं पाहिजे तेवढा आकाराचा घ्या. त्यासोबतच मी ते गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, जेणेकरून लाटताना पोळपाटाला ते चिटकणार नाही. आता आपल्याला हे थोडंसं असं लाटून घ्यायचं आहे. जसे आपण मोदक करतो तसंच करायचं आहे.
लाटताना जास्त जाड असं लाटू नका, नाहीतर ते खाताना चांगले नाही लागणार मोमोज. तर इथे आपण लाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता ह्या साईजने आपल्याला लाटायचं आहे. आणि आता यामध्ये आपण बॅटर भरून घेऊयात. चांगलं मस्त असं बॅटर भरून घ्यायचं यात. आणि आता या अशा प्रकारे आपल्याला मोमोज करून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपला मोमो इथे तयार झालेला आहे. वाव, मस्तच. तर अशाच प्रकारे आता आपण बाकीचे मोमोज पण करून घेऊयात. तर मी इथे सगळे मोमोज करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्तच असे झालेले आहेत. एवढेसे परफेक्ट असे नाही जमलेत, पण तरीसुद्धा खूप छान असे झालेले आहेत. चला तर आता हे आपण स्टीम करून घेऊयात. तर स्टीम करण्यासाठी मी इथे पाणी जे आहे ते उकळवायला ठेवलेलं आहे स्टीमरमध्ये आणि गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवलेली आहे. तर इथे जाळीला आपण तेल लावून घेऊयात, जेणेकरून आपले मोमोज जे आहेत ते खाली चिटकणार नाहीत, म्हणून चांगलं तेल लावून घ्यायचं. आणि आता हे सगळे मोमोज आपण या जाळीमध्ये ठेवून घेऊयात. चिटकू नाही द्यायचं एकमेकांना, थोडंसं अंतर ठेवायचं त्यांमध्ये.
तर एवढे मोमोज जे राहिलेले आहेत ते मी दुसऱ्यांदा परत स्टीम करेल तेव्हा ठेवेन. तर आता हे सगळे मोमोज आपण स्टीम करायला ठेवूयात. तुम्ही बघू शकता इथे पाणी पण जे आहे ते उकळलेलं आहे. आता आपण ती जाळी यावरती ठेवून देऊयात. गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे. Okay, done. तर आता आपल्याला 15 ते 20 मिनटं हे मोमोज होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. 15 ते 20 मिनिटात आपले मोमोज मस्त असे तयार होतील आणि गॅसची फ्लेम ही मीडियम टू हायमध्येच ठेवायची आहे. तर आता आपण 20 मिनिटांनंतर बघत आहोत आणि वाव, आपले मोमोज इथे मस्तपैकी उकडलेले आहेत. चला तर आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊयात. वाव, खूप सॉफ्ट आणि मस्त असे झालेले आहेत, अप्रतिम दिसतायत दिसायला पण. वा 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 वा, मस्तच. आणि त्यासोबत ही मोमोजची चटणी, वाव काय मस्त. तुम्ही जर का या मोमोजची चटणीची रेसिपी अजून बघितलेली नसेल ना तर चॅनलवर जावा, व्हिडिओजमध्ये जावा, तुम्हाला ही लास्टच टाकलेली आहे दिसेल, तुम्ही ती बघून करू शकता. घरच्या घरी खूप छान अशी ही चटणी होते, खूप टेस्टी लागते आणि वाव मस्तच. मोमोज आणि मोमोजची चटणी अगदी घरच्या घरी, काय मस्त ना. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, त्यानंतर तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा. कसं आहे हे मोमोजची रेसिपी सगळ्यांनाच खूप आवडेल, कारण की मोमोज सगळ्यांनाच आवडतात. आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि कशी होते हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, जर तुम्ही धनश्रीज किचनवरती नवीन असाल तर धनश्रीज किचनला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.